मी प्रिया अमोल मिश्रा, मी अमरावतीची रहिवासी आहे. आज मी लाडली बहीण या योजनेचा फॉर्म भरायला आली आहे. खरंच या योजनेचा आम्हाला खूप फायदा होणार आहे. जसं आम्हाला थोडाफार घरगृहस्थी चालवणाऱ्या किंवा लेकराच्या शिक्षणासाठी ह्या स्कीमचा आम्ही खूप फायदा होतो. त्यासाठी आम्ही सरकारची खूप खूप आभार मानतो. त्यासाठी धन्यवाद. खरंच अशा नवीन नवीन स्कीम आम्हाला मिळण्यात याव्या अशी विनंती आम्ही सरकारला करतो. तो थोडाफार का होईना आम्हाला आधार मिळणारच आहे. त्यासाठी आम्ही खरंच सरकारचे खूप मनापासून आभार मानतो.
खरं म्हणजे आमचे मा- सन्माननीय मुख्यमंत्री जेव्हापासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून त्यांनी महिलांसाठी खूप काही केलं आहे. त्यांनी महिलांसाठी हाफ तिकीट केलं आहे एस टीचं आणि ही आता नवीन जी योजना निघाली आहे ही खास करून महिलांसाठी काढलेलं आहे की महिलांना पुढं चांगलं काम मिळावं, आपले उद्योगधंदे चालू करणं, त्यांच्या स्वतःच्या स्वतःच्या पायावर उभे राहतील अशी योजना साहेबांनी महिलांसाठी केलेलं आहे. आम्ही मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.